11 जुलै 2024 Ravindra Chavan, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री, त्यांनी हे जे काम आहे कुंडमळा रस्ता बरं का 31 आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, अशा कामाला मंजुरी दिली रविंद्र चव्हाण यांनी. आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे? रवींद्र भेगडे, अध्यक्ष, भाजप मावळ तालुका, त्यांच्या सहीचं पत्र आहे. मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात, झोपून असतात. अशा 8 कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे 80,000. हे पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. 80,000च्या पत्रावर रविंद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे, आपण पाहू शकतो. म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला. माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना. एक मंत्री सही करतोय इंद्रायणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी, तो कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान 10 ते 15 कोटीची गरज असते. पण पीएनी पत्र टाईप केलं, कोणाला तरी खुश करायचंय, पत्र द्यायचंय, चला तुमचं काम मंजूर केलं, 80,000. पाहू शकता आपण. येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना आकडा दाखवला, माझं काय चुकतंय का? 80,000चं पत्र रविंद्र चव्हाण देतात इंद्रायणी नदीवरच्या पुलासाठी.
भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी रवींद्र भेगडे यांनी त्या पुलाच्या संदर्भात मला जेव्हा सांगितलं आणि पत्र दिलं, मी तात्काळ त्या पुलाच्या मंजुरीसाठी आवश्यक असणारी प्रक्रिया पूर्ण करावी यासाठी डिपार्टमेंटला सांगितलं. त्या पुलाला 8 कोटीच्या जवळपास खर्च हा अपेक्षित होता आणि मग त्याला बजेटरी जी प्रोव्हिजन करायला पाहिजे होती ती बजेटरी प्रोव्हिजन्स या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून तात्काळ करावी असं सांगितल्यानंतर डिपार्टमेंटने सुद्धा तात्काळ त्या दिशेने पावलं उचलली.
आणि म्हणून मग मी जे बजेटमध्ये ज्या पद्धतीने एक पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे बजेटमध्ये जी तरतूद होते ती हजारामध्ये तरतूद होते आणि म्हणून ती हजारामध्ये असणारी जी तरतूद असते त्या तरतुदीप्रमाणे त्यामध्ये असणारी तरतूद ही त्यामध्ये मेन्शन केली. खरं तर जेवढी तरतूद असते त्याच्या 1000 पट असा तो अर्थ असतो. त्यामुळे 80,000 गुणिले 1000 असा तो त्याचा अर्थ असतो. आणि हे सगळं वाचवावं, लोकांना कळावं म्हणून आमचे नेते जे आहेत देवेंद्रजी यांनी सुद्धा एक सोप्या भाषेमध्ये बजेट कसं वाचावं हे सुद्धा पुस्तक तयार केलं. त्याचा बऱ्याच जणांना फायदा झाला आणि बऱ्याच जणांनी त्याचा फायदाही करून घेतला. त्यामुळे त्या कामाला मंजुरी दिली का, तर त्या कामाला मंजुरी ही दिली, ही वस्तुस्थिती आहे. त्याला प्रोव्हिजन होती का, तर प्रोव्हिजन आहे. निवडणुकीच्या अगोदरच त्याचा सर्व सोपस्कार ज्याला म्हणतो तो पूर्ण करून त्याच्या टेंडर्सची प्रक्रियाही पूर्ण झाली. मी आज या संदर्भात ज्यावेळेला खरं तर हे सांगण्यासाठी इथे आहे, प्रेस घेतली की मी आदरणीय मंत्री महोदय राजे साहेबांना आणि त्या सचिव मनीषाताई यांना सुद्धा फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपली प्रोव्हिजन पूर्ण झाली होती, टेंडर पूर्ण झाला आहे, त्या प्रक्रिया जर पूर्ण झाल्या तर नक्की त्या कामाला दिरंगाई का झाली याची थोडीशी चौकशी करणं आणि जो कोणी त्यामध्ये दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करणं हे अपेक्षित आहे. कारण झालेल्या आपल्या दिरंगाईमुळे जर असं निष्पाप लोकांचे बळी जर गेले असतील तर ते काही चांगलं नाही आणि म्हणून त्या संदर्भातले जे आवश्यक जे निर्देश द्यायला हवेत ते निर्देश मी दिलेले आहेत आणि मला खात्री आहे तर त्यामध्ये जर कोणी अधिकाऱ्यांनी हेतुपुरस्सर जर दिरंगाई केली असेल तर नक्कीच शासनाच्या वतीने त्यांच्यावरती कारवाई ही नक्की केली जाईल.